वळवाचा पाऊस हा काय पावसाळ्यातील पाऊस नसतो. हा पाऊस म्हणजे उन्हाळी शेतीचा कर्दन काळ. वारा, वादळ, विजांचा कडकडाट, काढणीस आलेल्या पिकांना वाचवण्यासाठी केलेला शेतकऱ्यांचा थयथयाट. वळवाचा पाऊस म्हणजे भर उन्हातील थोडासा गारवा. वळवाचा पाऊस म्हणजे भर उन्हातील थोडासा गारवा. हा पाऊस असाच येतो, हा पाऊस असाच येतो. खूप दिवसांनी मित्र जसा भेटून जातो, खूप दिवसांनी मित्र जसा भेटून जातो, कडकडून मिठी मारतो, मनसोक्त शिव्या घालतो, सुकलेल्या नात्याला थोडासा ओलावा देतो, सुकलेल्या नात्याला थोडासा ओलावा देतो. जाताना असा जात नाही, जाताना असाच जात नाही, बरंच काही देऊन जातो, बरंच काही घेऊनही जातो. वळवाचा पाऊस पडल्यावर जमिनीतून माती आणि पाणी यांच्या मैत्रीचा सुगंध दरवळतो. जमिनीतून माती आणि पाणी यांच्या मैत्रीचा सुगंध दरवळतो. घामाच्या धारात भिजता भिजता पावसाच्या पाण्यात भिजण्याचा मोह आवरत नाही. मित्राच्या विरहात त्रास तर होतो, मित्राच्या विरहात त्रास तर होतो, पण एखाद्या दिवशी वळवाच्या पावसासारखा येऊन गेला की मनाला आणि जीवाला गारवा मिळाल्याशिवाय राहत नाही. मनाला आणि जीवाला गारवा मिळाल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच मित्रालाही आम्ही वळवाचा पाऊसच म्हणतो, वळवाचा पाऊसच म्हणतो.